बारामतीत राष्ट्रवादीच्या उमेदवारांचं जोरदार शक्ती प्रदर्शन, शहरातील मुख्य बाजारपेठेतून काढली पदयात्रा. बारामती नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. आज राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव यांच्यासह प्रभाग पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस आणि प्रभाग क्रमांक वीस मधील उमेदवारांनी प्रचंड शक्ती प्रदर्शन करत शहरातील मुख्य बाजारपेठेतून पदयात्रा काढली. राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आले. बारामती नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं राष्ट्रवादीच्या उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव यांच्यासह प्रभाग क्रमांक पंधरातील उमेदवार मंगल किरवे, जितेंद्र गुजर, प्रभाग क्रमांक सोळातील उमेदवार गोरख पारसे, मंगल जगताप, प्रभाग क्रमांक सतरा मधील उमेदवार अल्ताफ सय्यद, प्रभाग अठराचे उमेदवार राजेंद्र सोनवणे, प्रभाग एकोणवीस मधील उमेदवार प्रतिभा खरात, सुनील सस्ते, प्रभाग क्रमांक वीस मधील उमेदवार प्रथमेश गालिंदे, दर्शना तांबे यांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा काढण्यात आली. बारामती शहरातील मुजारवाडा येथून गुणवडी चौक, इंदापूर चौक, भिगवण चौक, सुभाष चौक, गांधी चौकातनं ही पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेचं नागरिकांकडून ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. बारामतीच्या विकासाला अधिकची गती देण्यासाठी राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आले.
महाराष्ट्रातील सर्वात स्वच्छ आणि सुंदर शहरांपैकी एक आपलं बारामती म्हणूनच खऱ्या. इथे नवे उद्योग आले, तरुणांसाठी रोजगार संधीची कवाडे उघडली, म्हणूनच चिन्ह घड्याळ. बारामतीकरांनो, ज्या नेत्यानं आपल्या शहरासाठी एवढं दिलं त्यांच्या कामावर पुन्हा एकदा विश्वास ठेवूया. हा विकास असाच अखंडितपणे चालू ठेवायचा असेल तर येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत अजितदादांच्या नेतृत्वावर आणि त्यांच्या उमेदवारांवर पूर्ण विश्वास ठेवा. लक्षात ठेवा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार सचिन सदाशिव सातव, चिन्ह घड्याळ, घड्याळ, घड्याळ. प्रभाग क्रमांक अठरा अ चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार राजेंद्र बाबूराव सोनवणे, चिन्ह घड्याळ, घड्याळ, घड्याळ. अल्ताफ हैदर सय्यद, चिन्ह घड्याळ, घड्याळ, घड्याळ.
यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
आज बारामतीतले रस्ते पाहिले तर कुठल्याही शहराला लाजवे. वाहतूक सुरळीत, प्रवास सुखकर, म्हणूनच चिन्ह घड्याळ.
चोवीस तास वीज पुरवठा ही दादांच्या कामाची गॅरंटी आणि चोवीस तास पाणी, म्हणूनच चिन्ह घड्याळ.
आधुनिक सरकारी आणि खाजगी रुग्णालये उभी राहिली. आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची सोय बारामतीतच झाली, म्हणूनच घड्याळ.
आज आपलं बारामती शैक्षणिक हब बनलंय. मुलांना उच्च शिक्षणासाठी बाहेर जावं लागत नाही, म्हणूनच चिन्ह घड्याळ.
महाराष्ट्रातील सर्वात स्वच्छ आणि सुंदर शहरांपैकी एक.
यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान मंगळवार दिनांक दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतदानास येताना ओळखपत्र आणणे आवश्यक आहे.
बारामती नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस. बारामतीचा विकास पर्व म्हणजे घड्याळ. आपल्या शहराच्या प्रगतीसाठी फक्त आपले अजितदादा पवार आणि चिन्ह घड्याळ. लक्षात ठेवा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार सचिन सदाशिव सातव. राष्ट्रवादी
बारामतीचं आजचं रूप, ही प्रगती, हे आधुनिक शहर केवळ एकाच व्यक्तीच्या दूरदृष्टीमुळे साकार झालं. माननीय अजितदादा पवार साहेब. दादांनी बारामती केवळ शहराच्या नकाशावरच नाही, तर देशाच्या विकासाच्या नकाशावर आणून ठेवली. हा विकास फक्त कागदावरचा नाही, हे प्रत्येक बारामतीकराच्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.